पण काल ज्या माणसाने तिथे जी सभा घेतली होती मुस्लिम समाजाची, एखाद्या गावामध्ये मधल्यामध्ये घेतली आणि त्यांनी आज सांगितलं अण्णा कदम हे भाजपचे उमेदवार आहेत. आता अण्णा कदम का बिहारमधून आले का? भाजपचे म्हणजे कुठले? अण्णा कदम का दिल्लीत आलेत का हो? अण्णा कदम का युपीमधून आलेत का हो? भाजपचे म्हणजे कुठले? मग त्याला विचारा, संजय कदम उभे होते तेवढा संजय कदम तुमच्या गटातले होते का? त्याला विचारा बघू, त्याला विचारा. मग संजय कदम पण भाजपचे होते ना, जिल्हा परिषद गटाचे भाजपचे. अहो मी आता इथं मी ओबीसी आणि ओपन काय बघितलं आहे, कुठल्याही माणसाला कुठेही तिकीट देतो मी निवडून आणतो, मी जातपात बघितच नाही. पण त्याला हे एवढं कळत नाही, तू ह्याच्या आधी पाच वर्ष होतास ना, तुझी बायको होती ना जिल्हा परिषद सदस्य, मग तुझ्या बायकोना विकास कामाला किती निधी आणला ते सांग, हिंमत असेल तर सांग बघू एकदा, सांग ना. आणि अण्णा कदम निवडून आले तर अण्णा कदम रामदास कदमचा भाऊ आहे, योगेश कदमचा योगेश कदम त्याचा चुलता आहे. अरे विकासाची जागा उघडी होती खालीपट्ट्याची आणि करोडो रुपयाचा विकास आमचा होईल हे त्याला सांगा, त्याला सांगा.